मला तिसऱ्यांदा भरघोस मतांनी निवडून दिलं. सेकंड नंबरची लीड दाभाडी सर्कलची आहे, एक नंबर जामखेड आहे, दुसरं दाभाडी आहे. हा इतिहास लिहिण्यासारखं मतदान मला कालच्या निवडणुकीत झालं. दोन हजार चौदाला मला त्र्याहत्तर हजार दिले, दोन हजार एकोणावीसला एक लाख सहा हजार दिले आणि दोन हजार चोवीसला एक लाख चाळीस हजार मतं देण्याचं काम तुम्ही दिलं. खरोखर तुमच्या चरणी जेवढ्या वेळेस मी नतमस्तक होईल तेवढं कमीच आहे. हा विजय माझा नाही, हा विजय माझ्या कार्यकर्त्याचा आहे. हा विजय माझ्या बदनापूर अंबड विधानसभेच्या मतदार मायबापाचा, हा विजय विकासाचा आहे. हा विजय या महाराष्ट्राला नवनिर्म नव महाराष्ट्र करण्याचा विजय. मी सगळा विजयचा श्रेय अनिलराव या माधवराव भाऊया हे दोनाचा सत्कार करा. तुमच्यासारखे देवासारखे कार्यकर्ते, तुमच्यासारखे निवडणुकीत ठेवला माझ्यावर, मी ते ऋण फेडण्याचं काम आज मकर संक्रांतीच्या दिवशी मी तुम्हाला शुभ मुहूर्तावर देतो. आणि आजच्या या जनावरांच्या बाजाराचं उद्घाटन झालं आणि आजपासून सुरुवात झाली असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने जाहीर करतो. मी नम्रपणे विनंती करतो, दाभाडेमधील सर्कल मधील आजूबाजूच्या पंचकृषीतील भोकरदनमधील काही गावं असतील, शेजारी बाजारातली गावातील प्रत्येक माझ्या शेतकऱ्याला नम्रपणे विनंती करतो की आपल्याला जनावर विकायचं की कोणाला विकायचंय, कोणाला घ्यायचं असतं. यांना सांगितलं कोंबडे, कोंबडे कुठे येते रे इथं केदारनाथ येते का? हा, पण जे जे जनावराचा व्यवहार इथून केला पाहिजे आणि तो पारदर्शक केला पाहिजे. लोकांची विश्वासार्हता वाढली पाहिजे. लोकांना वाटलं पाहिजे जर दभाडीच्या बाजारामध्ये मी एखादा जनावर असेल, मी जर विकत घेतलं की तो विश्वासाने तो जनावरामध्ये व्यापारी कुठेही खोटं काम करीत नाही, चोरीचं माल आणीत नाही, हा विश्वासार्हता वाढली पाहिजे. नाही तर एकाचा दोन चार जनावर चोरीचे धरले गेले रे, त्या बाजाराचा बट्ट्या बोळच. लक्षात घ्या, आपण आपल्या पंचकृषीतलं आहे. आपल्यासाठी खरं म्हणजे ग्रामपंचायतचं, सरपंचाचं, माजी सभापती मुकुंद जयवाळचं, ग्रामपंचायतच्या सर्व सदस्याचं मी मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. मी शेतकऱ्याच्या बाजूने तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही एक चांगला बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं काम तुम्ही केलं. हे सहजासहजी होत नाही, लय मेहनत घ्यावं लागती. काही वाटतं यांचं बरं चाललं ग्रामपंचायतला काही भेटत म्हणून चालू केलं ना. अरे लई ठोकल्या जाती रे बोपादावर असल्यावर काय सांगावं. शेटनं सांगितलं काही जवळ जीव ठोकी दे, विरोधीवाल्याचं समजू शकतो आपण, पण नम्रपणे सांगतो हे बाजार उभा करणं एकदम चांगली गोष्ट आहे. हिला प्रतिसाद देणं तुमच्यासारख्या व्यापारी मंडळीचं आणि शेतकऱ्याचं.